पुण्यामधल्या सदाशिव पेठेमधल्या अपघाताच्या प्रकरणी तीन जणांना अटक करण्यात आली आहे. कार चालकाच्या सोबतच कार मालकाला सुद्धा अटक झालेली आहे. digambar shinde असं गाडी मालकाचं नाव आहे. तर कार चालक जयराम मुळेसह त्याचा सहकारी rahul gosavi ला सुद्धा पोलिसांनी अटक केली. पुण्यामधल्या bhave high school जवळ काल एका मद्यधुंद कॅब चालकानं बारा जणांना उडवलं. यामधल्या तिघा जणांची प्रकृती गंभीर आहे. जखमींवरती संचेती आणि मोडक रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. कार चालक jayaram mule हा दारूच्या नशेमध्ये होता हे वैद्यकीय चाचणीच्या नंतर स्पष्ट झालं. त्याच्यावरती भारतीय न्याय संहिता आणि मोटार वाहन कायद्यामधल्या अनेक कलमांच्या अंतर्गत गुन्हे दाखल झालेत. आज तिघांना सुद्धा न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे. तर पुण्यामध्ये हा अपघात नेमका कसा घडला ते सुद्धा पाहूयात. एम एच तेरा ई पी शून्य तीन पाच चार या पिवळ्या नंबर प्लेटच्या कारमध्ये हे तिघे जण होते. कार मालक digambar shinde, मुख्य आरोपी jayaram mule आणि साथीदार rahul gosavi सदाशिव पेठेमधून जात होते. कार मालक शिंदेला एका दुकानामध्ये काम होतं. चावी गाडीलाच लावून शिंदे दुकानामध्ये गेला आणि मद्यप्राशन केलेल्या वाहन परवाना नसलेल्या jayaram mule याला अचानकपणे हीच कार चालवायची हुक्की आली. त्यानं अचानकपणे कार सुरू केली आणि भावे विद्यालयाच्या दिशेने तो निघाला. मात्र ड्रायव्हिंग नीट येत नसल्यामुळे आणि मद्यप्राशन केल्यामुळे त्याचा कारवरचा ताबाही सुटला. एका वळणावरती कार नीट वळवता न आल्यामुळे चहा पीत असलेल्या लोकांवरती त्यानं गाडी घातली. दरम्यान गृहराज्यमंत्री yogesh kadan यांनी या सगळ्या संदर्भात नेमकं काय म्हटलंय पाहूयात.
घटना नक्कीच दुर्दैवी आहे. एम पी एस सीची तयारी करत असताना अगदी परीक्षेच्या आदल्या दिवशीच त्यांच्यावरती हा घात घात होणं नक्कीच दुर्दैवी आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी देखील त्यांना मदतीचा हात हा पुढे केलेला आहे. परंतु मला वाटतं maharashtra राज्याचे आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत योग्य तो निर्णय घेतील. त्याच्यामध्ये अनेक तांत्रिक गोष्टी देखील आम्हाला पाहाव्या लागतील की फक्त बारा विद्यार्थ्यांचा भविष्याचा प्रश्न आहे, परंतु नक्कीच माननीय मुख्यमंत्री महोदय या बाबतीत योग्य तो निर्णय घेतील.